मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषण करत आहेत. त्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद म्हणून मराठा मावळे मुंबईत पोहोचले, परंतु गेल्या दोन दिवसांपासून आंदोलकांची खाण्यापिण्यावाचून तारांबळ होत असल्यानं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल्सही बंद केल्यानं मराठा आंदोलकांची खाण्यापिण्यावाचून तारांबळ उडाली असल्यानं नगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातून बालम टाकळीसह गावागावातून मराठा बांधव आंदोलनासाठी गेलेल्या आपल्या सहकारी मित्रांसाठी घराघरातून भाकरी, पोळी, मिरचीची चटणी, लोणचे, पाण्याच्या बाटल्या गोळा करून टेम्पो भरून मुंबईला पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे.
आज बालम टाकळी आणि बालम टाकळी परिसरात, बोधेगाव परिसरात, हातगाव, चापडगाव, शेवगाव तालुक्यातील जो पूर्व भाग आहे किंवा महाराष्ट्रातून पूर्ण अख्ख्या जे मनोजदादा जरांगे पाटील एकोणतीस तारखेपासून आंदोलनासाठी बसलेले आहेत, अगदी ते जर दयनीय अवस्था जर सरकारने करून ठेवलेली बघितली तर आपल्या मराठी समाजाच्या बांधवांना पाणी पुरवठा न करणे, अन्न पुरवठा करण्यासाठी चालू दुकानं, चालू हॉटेल बंद करणे, जाणीवपूर्वक गैरसोय करणे मराठा समाजाची, कारण जेणेकरून मराठा समाज कटाळून गावाकडे कसे निघून जाते आंदोलनातून, हे शासनाचं ध्येय धोरण आहे. आणि शासनाने आता मराठा समाजाचा अंत पाहू नये. याच्या अगोदर कितीतरी वेळेस जरांगे पाटलांना आणि मराठा समाजांना खोटे आश्वासनं प्रशासनाने दिलेले आहेत. आणि आज जरी अन्न पुरवठा बंद केला असला तरी आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रभरातून आमच्या परिसरातून भाकरी, प्रत्येक घरोघर भाकरी, त्याच्यानंतर इतर जे काय साहित्य आहे राहण्याचं साधन सामग्रीचं ते आम्ही अगदी गाड्याने पोहोच करायचं काम करत आहोत. आणि शासनाने हे पूर्ण साहित्य ठेप्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोच व्हावं असं मी विनंती करतो. आणि जे कोणी याच्यात आडवं येईल त्याचा मराठा समाज जाहीर निषेध करणार आहे.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.